फलटण तालुक्यात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विकासाच्या भूमिकेवर विश्वास ठेवून फलटण तालुक्यातील बऱ्याच गावातून भारतीय जनता पार्टीत विशेषतः युवक वर्गाचे प्रवेश आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर होत आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टीचे पारडे तालुक्यात जड होताना दिसून येत आहे. शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजप आणि राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला तालुक्यातून हजारोंच्या संख्येने इच्छुक उपस्थित होते. एकंदरीतच फलटण तालुक्यात भाजप राष्ट्रवादी युतीतूनच लढणार अशी चिन्हे आता दिसू लागली आहेत. या मुख्य प्रवेशामध्ये राजेगटाला हादरा देत सांबारवाडी गावचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री सागर गोरे यांनी आपल्या शेकडो समर्थकांबरोबर भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच सांगवी येथील युवा कार्यकर्ते विराज आनंदराव जगताप यांनी आपल्या समर्थकांबरोबर भाजपमध्ये प्रवेश केला. नांदल येथील बहुसंख्य शेतकरी वर्ग असणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांचाही भाजपमध्ये प्रवेश झाला. नांदल येथील प्रामुख्याने शंकर गुलदगड, दादा गुलदगड व इतर सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या नागरिकांचा प्रवेश झाला. फलतरवाडी गावातून ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या रुपाली करे तसेच सोशल मीडिया प्रमुख शिवसेना संकेत बोबडे, श्री चंद्रकांत नारायण करे, सचिन शिवाजी मदने व इतर शेकडो कार्यकर्त्यांचाही भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यामुळे पुन्हा एकदा विधानसभेपासून चालू असणारी प्रवेशाची अखंड शृंखला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपर्यंत ही सातत्याने दिसून येत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.